नमस्कार मित्रांनो, सातबाराच्या उतार्यावरील इतर हक्कातील नाव काढण्यासाठी काय करावे हा आपला आजचा विषय आहे. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या कायद्याची मोफत माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सातबाराच्या उतार्यावर मालक सदर जे असतं, जे मालक म्हणून कॉलम असतो, त्याच्यामध्ये त्या मिळकतीचे मालक कोण आहेत यांची नावं असतात, वहिवाटदार जे आहेत त्यांच्या संदर्भातला उल्लेख इतर हक्कामध्ये असतो. तसेच इतर हक्कामध्ये बँकेचे बोजे, विहिरीच्या नोंदी किंवा इतर काही कर्जाचे बोजे असतात. जमीन नवीन शर्तीची असेल तर शर्तीबद्दलचे बोजे असतात. काही पाईपलाईन एखाद्या मिळकतीमधून गेलेली असेल, काही संपादन झालेलं असेल काही क्षेत्र त्यातलं, तर त्याचे जे आहेत ते नोंदी असतात. आणि कधी कधी इतर हक्कामध्ये काही लोकांची नावं असतात, कधी कधी कुळ म्हणून असतात, कधी कधी कुटुंबातील महिलांचे असतात, आजीचं.